सध्याची परिस्थिती लय वंगाळ चालू आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल 9 सुटला आणि सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व जन कोकणमध्ये जाऊन नाव केलं तो या मैदानात फायनलचा मानकरी ठरला. एका मालकाची दोन बैल फायनलसाठी पात्र ठरली आजच्या या मैदानात.
पुकारतो, थांबा जरा, एवढा निकाल देऊ द्या. फायनलला गाड्या जाताना पुकारा.
पंच आल्यावर पंचांना बोलून घ्या.
फायनलचे सर, फायनलचे.
भाऊ या चला परदेशी सुट्टे निकाल आहेत. सेमी फायनल 9चा निकाल. क्वार्टर फायनल साठी गाडी पात्र ठरली. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी शाकीर बडान पप्पू सेठ खाडे बरड बाजी शार्दूल तळेगाव तात्या ड्रायव्हर रामूसवाडी ही गाडी क्वार्टर साठी पात्र ठरली आणि फायनल साठी गाडी पात्र ठरली तास क्रमांक.